काय म्हणतात भाजपचं असं म्हणणं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री सुद्धा इच्छा आहे बघा एकनाथ शिंदे अडीच वर्षासाठी का होईना मुख्यमंत्री व्हायचे आता त्यांच जो काय संघटन आहे महायुती म्हणून हा त्यांनी घ्यायचा निर्णय असल्यामुळे पण माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद द्यायला भाजपमध्ये विरोध आहे दिल्लीचाही तसा निर्णय झालेला ही माझी माहिती आहे आणि काय त्याबाबत मी माझं मत सुद्धा व्यक्त केलं नवीन सरकार येत आहे जरी आम्हाला निवडणुकीचे निकाल अमान्य आहेत मी स्पष्ट सांगतो निवडणुकांमध्ये हारजीत होते पण पहिल्या दोन तासामध्ये जी लढाई बरोबरीच सुरू होती जसं हरियाणामध्ये झालं ती अचानक पुढल्या दोन तासामध्ये ज्या पद्धतीने निकाल लागले हे संशयास्पद आहे लोकशाहीमध्ये असं होत नाही निकाल आदेश ठरलेला होता फक्त मतदान करून घेतलं निकाल आधीच ठरवला होता फक्त मतदान होऊ दिलं तरीही या सगळ्याला जर जबाबदार कोणी असेल या महाराष्ट्रातल्या घडामोडींना ते सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड देशाच सुप्रीम कोर्ट ज्यांनी वेळेत निर्णय द्यायला हवा होता आमदार अपात्रते त्या संदर्भात मग तुम्ही कशाकरता बसलेलात अडीच तीन वर्ष तुम्ही निर्णय देत नसाल तर तुम्ही खुर्च्या कशाकरता उभवताय सरकारवरती का ओझ म्हणून तुम्ही जनतेच्या पैशाचा तुम्ही चुराडा करताय धनंजय चंद्रचूड माननीय उद्धव साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ते उत्तम प्रोफेसर किंवा लेक्चरर म्हणून बाहेर भाषणे द्यायला चांगले आहेत पण सरन्यायाधीश म्हणून त्यांनी घटनात्मक पेचावर निर्णय देऊ शकले नाहीत याबद्दल इतिहास त्यांना माफ करणार नाही जर त्यांनी योग्य निर्णय दिला असता तर महाराष्ट्रातलं चित्र बदललं असतं आज जे तुम्हाला चित्र दिसते तुम्हाला चित्र नक्कीच दिसलं नसतं आणि त्यांनी निर्णय न दिल्यामुळे पक्षांतरासाठीच्या खिडक्या आणि दरवाजे ते उघडे ठेवून गेलेले आहेत आता सुद्धा कोणी कुठे कशाही उड्या मारू शकेल विकत घेऊ शकेल कारण कायद्याची दहाव्या शेड्यूलची भीतीच राहिलेली नाही आणि न्यायमूर्तींनीच ती भीती घालवली की तुम्ही खुशाल पक्षांतर करा आम्ही इथे बसलेलो आहोत या सगळ्या घटनेला आणि दुर्घटनेला जस्टिस चंद्रचूड हे जबाबदार आहेत आणि इतिहासात त्यांचं नाव काळ्या कुट्ट अक्षरात लिहिलं जाईल हे मी सांगतो आता प्रश्न राहायला मुख्यमंत्री कोण होणार मुख्यमंत्री कोण होणार हे गुजरात लॉबी ठरवेल महाराष्ट्रात त्यांनी शपथ घेण्यापेक्षा खरं म्हणजे गुजरातला त्यांनी शपथ विधी सोहळा घेतला तर त्यांच्या लोकांना आनंद होईल गुजरातला जो मोठा एक जो आहे काय मोदींच्या नावानं स्टेडियम तिथे जास्त लोक बसतात तर त्या इथे त्यांनी शपथविधी सोळा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा सरकारचा घेणं हे अधिक संयुक्तिक ठरेल शिवतीर्थावर घेतला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान ठरेल वानखेडेवरती घेतला तर समोरचे एकशे सहा हुतात्म्यांचा अपमान ठरेल त्याच्यामुळे त्यांनी गुजरातची निवड करावी शपथ घेण्यासाठी हे सरकार गुजरात लॉबीला हवं होतं म्हणून आणण्यात आलेलं आहे आणि लादण्यात आलेलं ला आहे अजून काय आहे आपल्याकडे राऊत साहेब तुम्ही म्हणालात की या सगळ्या निकालाला सर्वस्वी चंद्रचूर जबाबदार नक्कीच आहे पण तुम्ही म्हणाला होता की सर्वोच्च न्यायालयात आम्हाला न्याय नाही मिळाला उद्धव ठाकरे सतत सांगत होते की आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जातो आणि जनतेच जनतेचा आहे की जनतेच्या न्याय जनतेच्या जनतेच्या नाही जनतेचा न्यायालयात सुद्धा हा न्याय विकत घेण्यात आला ज्या पद्धतीनं आपण पाहिलं ना ज्या पद्धतीनं प्रचंड पैसा यंत्रणा वापरून सुद्धा आम्हाला ज्या पद्धतीनं तो न्याय विकत घेतला त्या पद्धतीनं हा न्याय सुद्धा विकत घेण्याचा प्रयत्न झाला पण आम्ही निराश नाही लक्षात आम्हाला वाईट जरूर वाटलं की शेवटी महाराष्ट्र कोणत्या दिशेने जातोय महाराष्ट्राचं काय होणार महाराष्ट्राच्या भविष्याची चिंता ही आम्हाला आहे ना आम्ही ही लढाई अर्धवट सोडणार नाही मतविभागने हा सगळ्यात मोठा फॅक्टर ठरला मतविभागणी ठिकठिकाणी ज्या पद्धतीनं या लोकांनी मतविभागणीसाठी अडथळे निर्माण केले महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात म्हणजे स्वतःपेक्षा मतविभागणी कशी होईल याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं आणि त्याचा फटका आम्हाला दिला मग मनसे असेल वंचित असेल या सगळ्यांना व्यवस्थित त्यांचं मॅनेजमेंट करून ठिकठिकाणी आमचे उमेदवार हे कमी कमी मतानं कसे पाडण्यात आले हे तुम्ही चित्र मुंबईत बघ बघू शकता महाराष्ट्रात अन्य ठिकाणी पाहू शकता नपेक्षा एकनाथ शिंदेनी किंवा अजित पवारांनी असं काय तीर मारलेलं आहे की त्यांना इतक्या जागा मिळाव्यात नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची भूमिका या निवडणुकीत महत्वाची राहिली त्यांचे कार्यकर्ते त्यांचे जे होते लोक स्वयंसेवक म्हणून ते घराघरात जाऊन एक वेगळ्या पद्धतीचा विषारी प्रचार करत राहिले आणि लोकांची मनं आणि मतं भडकवत राहिली त्याचा आम्हाला काही ठिकाणी परिणाम झाल्याचं दिसतोय अजून आमचं असेसमेंट सुरू आहे शरद पवारांसारखा जो मोठा नेता आहे महा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा नेता त्यांनी या राज्यामध्ये उघडपण एक भूमिका घेतली गद्दारांविरुद्ध आणि त्यांना ठिकठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळत होता उद उघडत होता जेणेकरून शरद पवार साहेबांना मानणारा जो मोठा वर्ग ज्या भागात आहे तिथे जर पवार साहेबांची उमेदवार पडले असतील तरी अत्यंत गंभीर गोष्ट आम्हालाही वाटते शिवसेनेच्या अनेक बालेकिल्ल्यामध्ये आम्हाला ज्या पद्धतीनं हार पत्करावी लागली तोसुद्धा गंभीर विषय आहे एकनाथ शिंदे हे एक खूप मोठा विचार घेऊन राजकारणात आलेले नाही आहेत त्यांनी शिवसेनेशी एक प्रकारे बेमानी करून भारतीय जनता पक्ष मोदी शहांच्या मदतीनं आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न केला पण भारतीय जनता पक्ष हा वापरा आणि फेका या वृत्तीचा असल्यामुळे जे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडलं ते लवकरच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत घडेल काय याच्याविषयी माझ्या मनामध्ये नेहमीच शंका असतात राज ठाकरे राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती विशेषतः मोदी शहा महाराष्ट्राच्या दुश्मना तरी सुद्धा या राज्यामध्ये एक चित्र आशादायक दिस दिसला असतं अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार त्यांना भाजपनं उभे करायला लावले आणि त्याचा जो व्हायचा तो, तो परिणाम अनेक वर्ष होतो आहे त्याप्रमाणे झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार सांगणारे आमचे सगळ्यांचे मित्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली या सगळ्याचा भविष्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो किंवा महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागत राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जी असतील प्रकाश आंबेडकरांना मानणारा हे मराठीच आहे ना ठीक आहे महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील आजचा निकाल कालचा निकाल कालचा निकाल मी त्याला मध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो किंवा महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागत राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जी असतील प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्ग हे मराठीच आहे ना ठीक आहे महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक त्यांना मतदान करणार नाही प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील आजचा निकाल कालचा निकाल कालचा निकाल मी त्याला निकाल मानत नाही बरं का जनतेचा कौल मानत नाही पण हा जो त्यांनी कौल म्हणून जो आमच्यासमोर आणलेला आहे तर त्या संदर्भात आम्हाला सगळ्यांना प्रत्येक राजकीय पक्षाला ज्यांचं खरोखर महाराष्ट्रावर प्रेम आहे आणि ज्यांना खरोखर मराठी माणसाविषयी मनामध्ये असत आहे त्या प्रत्येकाला गांभीर्यानं विचार करून एकशे सहा हुतात्म्यांनी जे बलिदान दिलेलं आहे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला जो पाठीचा कणा दिलेला आहे त्या कण्यावर लात मारून तो कणा तोडण्याचा तो जो प्रयत्न होतोय त्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रित बसून विचार करावा लागेल हे माझं मत गेल्या दहा वर्षात ठाकरेसीला दोन हजार चौदा पासून कोतरची कणा लागलेली दिसते एकूण या ठाकरे बघितलं असं वाटतं का या यापूर्वी एकत्र येणं बघा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं जे जी पावलं पडताय ती पहिल्यापासून महाराष्ट्रामध्ये ठाकरे बाळासाहेब ठाकरे त्यांची शिवसेना ही राहूच नाही त्यानंतर माननीय शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहू नये हे दोन्ही पक्ष कायम महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी कधीही तडजोड न करणारे पक्ष आहेत बघा वैचारिक मतभेद असतात आम्ही कोणत्या भूमिका घेतल्या नाही घेतल्या याच्यावर नाही पण हे दोन पक्ष म्हणजे महाराष्ट्राचे पाठकण आहेत महाराष्ट्राच्या अस्मितेचेही दोन पक्ष सतत लढणारे पक्ष आहेत त्याच्यामुळे या दोन पक्षांना संपवायचंच त्यांना राजकारणात ठेवायचंच नाही यासाठी केलेली कारस्थानं आता उघड झालेली आहेत आम्ही गौतम अडाणी यांच्या पैशाच्या राजकारणाला विरोध केला पण गौतम अडाणी हा भाजपचा खरा चेहरा आहे त्याच्यामुळे गौतम अडाणींचा वापर करून आमचा पराभव करण्याचा प्रयत्न झाला अमेरिकेमध्ये अटक वॉरंट निघतात अडाणींना महाराष्ट्रामध्ये अडाणींचा पक्ष विजयी व्हावा किंवा अडाणींची भूमिका विजयी व्हावी मग धारावी असेल मुंबईचे भूखंडाचा जो विषय तो म्हणजे ते दाखवतायत की महाराष्ट्रामध्ये अडाणीला पाठिंबा आहे म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी जो कोणी असेल मग कुणी भारतीय जनता पक्षामध्ये असते कुणी अन्य कुठल्या पक्षात असतील कुणी एम आय मध्ये असतील कोणी समाजवादी पार्टीमध्ये असतील महाराष्ट्र हितासाठी सगळ्यांनी एकत्र येणं आणि हे जे काय काल एक मोठं बाणगुळ जन्माला आलेलं आहे विजयाच्या नावानं त्या बांडगुळाला भविष्यामध्ये फार खतपाणी न घालणं हे प्रत्येक मराठी माणसाचं मराठी नेत्याचं काम आहे का असून आहेत त्यांनी त्यांनी ते त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेणं गरजेचं असं मला वाटतंय बघा निवडणुका संपलेल्या आहेत निवडणुका संपलेल्या आहेत निवडणुका संपल्यावरती हा विचार आता महाराष्ट्राचा आपण करायला पाहिजे कारण महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालेलं या निकालामुळे कोण जिंकलं यापेक्षा महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे सत्ता येणं मुख्यमंत्री होणं आणि दिल्लीमध्ये नरेंद्र मोदींनी जय जकार करणं मोदींचा विजय महाराष्ट्रात कसला मोदींचा विजय महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा विजय व्हायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा विजय व्हायला पाहिजे महाराष्ट्रात शरद पवारांचा विजय व्हायला पाहिजे मोदींचा विजय काय महाराष्ट्रामध्ये अमित शहाचा विजय महाराष्ट्रामध्ये काय संबंध आहे महाराष्ट्र असे महाराष्ट्र लुटून तुम्ही गुजरातला नेला आणि मोदींचा विजय म्हणता लाज वाटली पाहिजे शपथ घेणारा ना उद्या हे जे निकाल आहे ते त्यातून स्पष्ट झालेलं आहे की बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांच्या आमच्याकडे आहे कसला वारसा म्हणजे एकनाथ शिंदेने असं सांगणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा वारसा हा रामदास आठवलेने सांगावं माझ्याकडे आणि मी त्यांचा वारस आहे कळलं किंवा कुणी ऐरायगाराने सांगावं की मी महात्मा गांधीचा वारस आहे कमीच इंदिरा गांधींचा वारस आहे हे असं सांगण्यासारखं आहे कळलं बाळासाहेब ठाकरेंचा वारसा असं पैशाने विकत घेता येत नाही किंवा गुजरातच्या चरणावर बूट चाटून गुजरातच्या चरणांचे बूट चाटून बाळासाहेब ठाकरेंचा वारसा जिवंत ठेवता येत नाही बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा अनेकदा पराभवाचे धक्के बसलेले आहेत बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा माननीय शिवसेना प्रमुखांना सुद्धा त्यांच्या राजकारणामध्ये अनेकदा पराभवाचे धक्के या मुंबई महाराष्ट्रात बसलेले आहेत त्याची पर्वा न करता बाळासाहेब ठाकरे लढत राहिले हा इतिहास जरा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी समजून घ्यावा शिवसेना वारसा बर का लोकांचा कौल वगैरे या गोष्टी आम्हाला शिकवू नका आम्ही अजूनही जमिनीवर उभे आहोत आणि आम्ही लढायला तयार आहोत हो हो गया। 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 बताइए क्या आहे सांगेल की का जो चुनाव और जो नतीजा आहे चौंकाने वाले नाही बहुत ही शॉकिंग है ऐसे नतीजे आने की उम्मीद किसी को नहीं थी कोई लहर नहीं थी किसी की नरेंद्र मोदी और अमित शाह को महाराष्ट्र क्यों वोट देगा पूरा कैंपेन उनके खिलाफ चला इसलिए कि महाराष्ट्र लूटने का पूरा एक कारस्थान यहां हो गया यहां से पूरे उद्योग गुजरात में लेके हुए इसलिए वोट दिया लोगों ने कि हमारा रोजगार गुजरात में मोदी जी लेके जा रहे हैं चलो तो हम मोदी जी को वोट दे देंगे इसलिए खुश है महाराष्ट्र में किसानों की आत्महत्या चल रही है महाराष्ट्र में बेईमानी हो गई ये जो नतीजे आए हैं उसके लिए जिम्मेदार होगा महाराष्ट्र की जो नुकसान हुआ है वो चंद्रचूर है। जस्टिस चंद्रचूड़ है चीफ जस्टिस ऑफ इंडिया के पद पर बैठे व्यक्ति जिसने समय पर अपना निर्णय नहीं दिया अपनी जजमेंट नहीं दी डिसक्वालिफिकेशन के बारे में चालीस चालीस लोगों ने बेमानी की जिस पार्टी से चुनकर आए थे वो पार्टी को छोड़कर दूसरे पार्टी में जाकर सत्ता में बैठते हैं आपकी जिम्मेदारी है, आप है संविधान की रक्षा आपने अगर निर्णय दिया होता तो ये हिम्मत आ, आगे कोई नहीं करता अपने वो आज भी वो खिड़की दरवाजे खुले रखकर आप वहां से रिटायर हो गए आप कोई भी किसी तरह से पार्टी बदल सकता है या सरकार बना सकता है जिससे पार्टी अपनी पार्टी को छोड़कर तो इतिहास चंद्रचूड़ चुण साहब को कभी माफ नहीं करेगा और उनका नाम काले कालेशाही में लिखा जाएगा एकदम कि इस की व्यक्ति अपने पद पर बैठी थी और तीन साल तक एक संविधान के खिलाफ बैठी हुई सरकार को प्रोटेक्शन देते रही वो पार्टी किसकी है वो चुनाव चिन्ह किसका है उस बारे में तीन साल में निर्णय नहीं ले सकते थे इतने बड़े बड़े फैसले देने की आप बात करते हो ना राम मंदिर से लेकर आ, ये क्या बोलते हैं वो बॉन्ड तक इलेक्ट्रॉल बॉन्ड तक और पब्लिसिटी का स्टंड करते रहे आप लोग लेकिन एक संविधान के खिलाफ एक निर्णय एक बड़े राज्य में हुआ है उसके बारे में आपने मुंह पर ताला रखा और तारीख पर तारीख का खेल में सबको उलझा कर रखकर आप रिटायर हो गए तो ये जो हुआ है महाराष्ट्र में ये महाराष्ट्र याद रखेगा ये चंद्रचूड़ जी है उनके होते हुए सब हुआ है और हम याद रखेंगे उद्धव ठाकरे शरद पवार जनता के न्यायालय में गए वहां भी जनता ने देखिए जिस तरह से सुप्रीम कोर्ट में न्याय नहीं मिला न्याय खरीद लिया उस तरह से वहाँ पैसा यंत्रणा पूरी तरह से जिस तरह से इस्तेमाल किया गया लेकिन हम निराश नहीं है हम लड़ने वाले लोग हैं हम बाला साहेब ठाकरे के शिवसैनिक है बाला ठाकरे ने जी ठाकरे साहब ने भी उनकी जिंदगी में ऐसे बहुत हार जीत देखी है तो हमको ये कोई चुनाव हराया हमने सत्ता गंवाई उसके लिए हमको कोई दुख नहीं है हम लड़ेंगे और जो महाराष्ट्र के खिलाफ जो काम हो रहा है उसको विरोध करते रहेंगे महाराष्ट्र महाराष्ट्र की जनता दुखी है उस निर्णय से खुश नहीं है कहा जल्लोश है कहा देखा कहा है ठीक है बीजेपी के ऑफिस के सामने या वो इतना शिंदे के वर्षा में मुख्यमंत्री के निवास पर कुछ हुआ होगा लेकिन जो निर्णय हुआ है लोगों को लोग अभी भी आश्चर्यचकित है कैसा हुआ क्या हुआ ये क्या हुआ कैसे हुआ उस उजल में लोग आज भी पड़े हैं तो ये महाराष्ट्र के खिलाफ एक दो जनता का फैसला सुनाया गया है ऐसे लोग बोलते नहीं ऐसा नहीं है तो हम लोग चाहेंगे कल होने वाला है शपथ ग्रहण सोहरा मैं तो कहूंगा ये महाराष्ट्र में नहीं होना चाहिए ये सरकार गुजरात लॉबी ने लाई है व्यापारी मंडल ने लाई है वहां के तो शपथ ग्रहण सोहरा गुजरात का जो एक बड़ा स्टेडियम है मोदी जी के नाम से उनके ऊपर होना चाहिए अगर आप शिवाजी पार्क में करेंगे तो छत्रपति शिवाजी महाराज का अपमान होगा अगर आप वाखेडे स्टेडियम में करेंगे तो सामने ही हमारा एक छह शहीदों का स्मारक है महाराष्ट्र के लोग जो शहीद हुए थे उनका अपमान होगा तो सबसे अच्छी जगह है गुजरात का तो जो स्टेडियम है मोदी स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम उनके ऊपर शपथ ग्रहण होना चाहिए और यही ठीक है उनके लिए और जो लोग महाराष्ट्र पर प्रेम करते हैं वो सभी नेता हो कार्यकर्ता हो सभी ने इस सरकार का निषेध और धिक्कार करना चाहिए और आने वाले दिनों में चुनाव हो गया है राजनीति खत्म हो गई है महाराष्ट्र की रक्षा लिए इन द इंटरेस्ट ऑफ महाराष्ट्र हम सबको एक आना पड़ेगा